कामगार कवी अशी लोकमान्यता असणाऱ्या पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठाण्यात शनिवार बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर संपन्न झाला. कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समिती, ठाणे जिल्हा यांच्या वतीने ठाण्याच्या मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात दिग्गज कवी आणि डाव्या चळवळीतील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या कवी संमेलनात प्रज्ञादया पवार, अरुण म्हात्रे, छाया कोरेगावकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, शिवा इंगोले, शिवराम सुकी आणि बबन सुरवदे या चळवळीतील कवींनी आपल्या कविता सादर केल्या. तर ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे एक विचार यावर आपलं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी नारायण सुर्वे यांच्या जीवनपटावरील एक लघुपट देखील सादर करण्यात आलाय. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हुतात्म्य पत्करलेल्या हुतात्मा स्मारकांच्या प्रतिकृतीला अभिवादन करून व दीपप्रज्वलनानं झाली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेती हे मंचावर उपस्थित होते. यावेळी आपले विचार मांडताना दलित साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे यांच्या कवितेला प्रस्थापित समीक्षकांनी न्याय दिला नसल्याने बोलून दाखवलंय. यावेळी पुढे बोलताना डांगळे म्हणाले की कवितेच्या तळाशी जाऊन भूमिकेला पुरेपूर न्याय देणं ही सुर्वे यांची मूळ धारणा होती. त्यांच्या कवितांमध्ये मार्क्सवाद रुजला होता. ते दलित साहित्यात रमलेले कष्टकरी वर्गाचे प्रतिनिधी होते. नारायण सुर्वे यांनी राजकीय व सामाजिक भूमिका प्रामाणिकपणे तेवढ्याच प्रखरतेनं आपल्या कवितांमध्ये मांडून नवीन प्रतिभा विश्व निर्माण केल्याचं अर्जुन डांगळे म्हणाले आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राम बाहेती आपल्या भाषणात आपले विचार मांडताना म्हणाले की सद्यस्थितीत मार्क्सवादावर जगभरात हल्ले सुरू आहेत. नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीप्रमाणेच कम्युनिस्ट पक्ष व आर एस एसचे देखील हे शताब्दी वर्ष आहे. मात्र फक्त भारतातच नव्हे तर जगभरात डाव्या चळवळीवर या धर्मविद्वेषी प्रवृत्तीचे हल्ले सुरू आहेत. संपूर्ण जगाला आर एस एस सारख्या जातीय संघटनांपासून सांस्कृतिक धोका निर्माण झाला. याच प्रवृत्तींची मनुस्मृतीचं समर्थन केले, इतिहासाचे विकृतीकरण केले आणि आता काळे कामगार कायदेही याच विचारधारेने कष्टकऱ्यांच्या लादून देशातील कामगार चळवळ उद्ध्वस्त करण्यास एखादी मोहीम हाती घेतले. ज्या कामगारांनी शंभर वर्षापूर्वी संघर्ष करून कामगार हिताचे कायदे पदरात पडून घेतले, तेच कायदे आता काळासहितेच्या स्वरूपात कामगाराच्या वाट्याला आले. यावेळी भाषणात कामगार नेते राजन राजे यांनी आपल्या भावना अधिक प्रखरपणे व्यक्त केल्या आहेत. नारायण सुर्वे हे कामगार कवी होते, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक कवितेला व्यवहारात उतरवले पाहिजे. नारायण सुर्वे यांना मर्यादित ठेवू नका, त्यांचे कार्य अमर्यादित आहे. शेकडो वर्षे गुलामगिरीत खितपत पडलेला कष्टकरी बहुजन वर्ग नारायण सुर्वे यांनी आपल्या लिखाणातून जागृत केलाय, असं राजन राजे यांनी म्हटलंय.
ते नारायण सुर्वे जर आजच्या फडणवीसी ट्रिपल इंजिन सरकारच्या काळात असते तर ज्या पद्धतीची रांगडी ग्रामीण, टोकदार, परखड.
हृदयाचा थेट आत बसून ठाव घेणारी, अंतःकरणाला भिडताना कुठल्या आणि कसल्या पूर्वपरवानगीची आवश्यकता न भासणारी अशी जी त्यांची रोखठोक भाषा आहे, ती भाषा पाहता, त्यांच्या त्या भाषेतल्या तलवारीच्या पात्यासारखी धार पाहता या फडणवीस ट्रिपल इंजिन सरकारने त्यांना पद्मश्री नागरी सन्मान देणं तर दूरच, तेव्हा त्यांचं अर्बन नक्षल नक्षलाईट किंवा शहरी नक्षलवादी म्हणून त्यांचं सरकारी काळ्या यादीत नाव आलं. जाता जाता दोन तीनच गोष्ट मी फक्त म्हणतो की एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर मी आता या चार कामगार काळ्यांचं काय काय काळ्या संहितांचं बोलत ते बोलायला दोन तास लागते, त्यासाठी एकदा स्वतंत्रपणे आपण भेटलं पाहिजे. बघा, हुतात्मा दिनीच कालच्या एकवीस नोव्हेंबर या गुजराती लॉबीनी ती भारतभर लागू केले चार कामगार काळ्या कायद्यांची संहिता. म्हणजे आपल्या एकशे सहा हुतात्म्यांनी त्यांच्या घशातून ओढून मुंबई महाराष्ट्राला दिली. त्याचा एक प्रकारे बदला अशा पद्धतीने त्यांनी चुकवलेला आहे तर तुम्हा आम्हाला नारायण सुर्वे आता व्यवहारात उतरावे लागतील, फक्त त्यांना कवितेत बंद बंदिस्त करून चालणार नाही. हे मला इथे आपल्याला नमूद करू द्या. मी मला जे काही बोलत होते आता वेळ नसल्यामुळे मी लिखित स्वरूपात आपल्यापुढे मांडीन. पुन्हा एक वार सगळ्यांना धन्यवाद देतो आणि जे मला जाता जाता म्हटलं तेवढंच एक फक्त बोलतो मी. मैफिलीत त्या त्या मैफिलीत आपण गेला होतात का मर्ढेकर, सर्वत्र शोधले मी दिसला नाही कुठे, त्याच सुरावर त्याच चालीवर मगा म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर ज्या कंत्राटी कामगार पद्धतीनं आणि आज काल लागू झालेल्या काळ्या संहितेनं या भारतात जो कामगार विश्वात प्रचंड धुमाकूळ घातलाय, जी गुलामगिरी आणले, तेव्हा आमचे कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे कुठे होते हा असा प्रश्न आपण त्यांना करू शकत. त्याचं कारण आहे ते दीर्घायुषी जरी असले, दोन हजार दहा पर्यंत जरी ते जगले असले तरी त्यांच्या अखेरच्या पर्वात दीर्घकाळ ते आजारी होते. त्यांचे सगळे सरकार मला कामगार अनेक जण प्रश्न विचारतात की जर सुर्वे दोन हजार दहा पर्यंत होते तर त्यांनी कंत्राटी कामगार पद्धतीवर कसं भाष्य केलं नाही वगैरे, तर त्याचं कारण त्यांचे सगळे सोयरे, त्यांची तब्येत बिलकुल बरी नव्हती आणि सगळे सोयरे त्यांना सोडून गेले होते, ते अत्यंत दुःखात होते. त्यामुळे त्यांना आपण हा जरी प्रश्न करू शकलो नसलो तरी मला असं वाटतं की आपण एक त्यांना प्रश्न केला पाहिजे की ते म्हणाले, कारण ह्या आजच्या जेव्हा चारी दिशा अंधारलेल्या आहेत तेव्हा की मी एकटा आलो नाही, युगाची साथ आहे. तर नारायण सुर्वेंना आपण एवढंच निश्चित विचारलं पाहिजे की असं कामगाराला साथ देणार युग नारायणा आज सांगा कुठे दडलं आहे, आज सांगा कुठे दडलं आहे. जय.